हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्ही सगळ्या 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ताची याची आतुरतेने वाट बघत आहे. सर्वांना माहिती आहे, सरकारला सुद्धा माहिती आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर बघा, काल 3 सप्टेंबर या रोजी सरकारने मंत्रिमंडळामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्याच्यामधून आपल्यासाठी 3 आनंदाच्या बातम्या पुढे आलेल्या आहेत. त्या बातम्या काय आहेत हे तुम्हाला सविस्तर सांगतो आणि सोबतच तुम्हाला 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, म्हणून मी तिथे लिहिले आहे 3000 रुपये. तर चला लाडक्या बहिणींनो, काय आनंदाची बातमी हे पहिले तुम्हाला समजून सांगतो. बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की लाडक्या बहिणींनो आता तुमच्यासाठी 3 आनंदाच्या बातम्या आल्या. त्या कोणत्या कोणत्या आहेत? मंत्रिमंडळाचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे आणि हा निर्णय आपल्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर बघा, पहिला निर्णय बघा की मंत्रिमंडळ निर्णय दिनांक 3 सप्टेंबर 2025 सामाजिक आणि न्याय विभाग सोशल जस्टिस डिपार्टमेंट याच्या अंतर्गत संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ, लाभार्थ्यांना दरमहा 1500 ऐवजी 2500 रुपये मिळणार आहे. जसं जे आपले संजय गांधी निराधार योजनेमध्ये काही लाभार्थी बहिणी असतील, श्रावणबाळ योजनेमध्ये काही लाभार्थी बहिणी असतील, त्यांना आता 1500 ऐवजी 2500 रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या संजय निराधार योजनेसाठी देऊ शकता, श्रावणबाळ योजनेसाठी जर ते 2500 करू शकतात तर माझ्या लाडक्या बहिणींसाठी ते 1500 वरून 2100 रुपये करणार म्हणजे करणार. आणि हीच मागणी आपल्या मागणी पत्रामध्ये सुद्धा होती की आम्हाला आता काय वाढून पाहिजे आहे आणि 101% येणाऱ्या 1 ते 2 महिन्यांमध्ये मला तुमचा भत्ता वाढून मिळणार आहे म्हणजे मिळणार आहे. पहिली बातमी. दुसरी आनंदाची बातमी आलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा GR आलेला आहे. बघा, GR सुद्धा येणं सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर ज्याही सामाजिक योजना आहेत त्यांच्यासाठी आता भत्ता वाढवला जात आहे. या दोन महत्त्वाच्या गोष्टी काल मंत्रिमंडळामध्ये आल्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आली की लाडकी बहीण योजना महिलांना मोठा दिलासा, 2 महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता, म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता प्लस सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे, म्हणजेच 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये दिले जाणार आहे, याची ही दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण दिवाळीचा महिना सुरू होणार आहे आणि दिवाळीच्या महिन्यासाठी लाडक्या बहिणींनो तुम्हाला 2100 रुपये मानधन दिलं जाणार आहे. तर लक्षात घ्या, हे तीन सर्वात मोठे निर्णय कालच्या मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आले. पहिला निर्णय असा होता की सामाजिक न्याय विभागामार्फत ज्याही योजना राबवल्या जातात त्यांना 1500 वरून 2500 रुपये, त्याचबरोबर नमो शेतकरीचा GR सुद्धा आला. नंतर 14 आणि 15वी जो हप्ता आहे तुम्हाला एकत्र मिळणार आहे आणि दिवाळीपासून तुम्हाला 2100 रुपये दिले जाणार आहे लाडक्या बहिणींनो. तर कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं की आमचं मानधन 1500 वरून 2100 जायला पाहिजे, असं कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच लाडक्या बहिणींनो तुम्ही 14वा आणि 15 हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना एकत्र पाहिजे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून एक टाइम्स now मराठीची बातमी आहे बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट 3000 रुपये जमा होणार, लवकरच घोषणा होण्याची शक्यता. म्हणजे जे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तो आपण पुढे जाऊ, कारण की दिवाळीमध्ये आपल्याला 2100 रुपये मिळतील, पण सप्टेंबर आणि ऑगस्ट म्हणजे 14वा आणि 15वा हप्ता आपल्याला एकत्र मिळण्याची दाट शक्यता टाइम्स नावनी सुद्धा वर्तवलेली आहे. बघा कालची न्यूज आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं असेल तर अजूनही सरकारने आपल्या लाडक्या बहिणी योजनेसाठी GR काढलेला नाहीये. तर सरकारने GR काढलेला नाहीये, तर सरकार आता जेव्हा GR काढेल तर या आमच्या माझ्या लाडक्या बहिणींच्या 9 मागण्या आहेत. काल 8 मागणी होती, एक मागणी आपण पुन्हा यामध्ये ऍड केलेली आहे, ती कोणती आहे तुम्हाला सांगतो. बघा, ज्या महिलांना 12वा आणि 13वा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनी लवकरात लवकर पडताळणी करून मागील सर्व हप्ते द्यावे. ज्या लाडक्या बहिणींची म्हणजे 12वा 13 हप्ता त्यांना मिळालेला नाही आहे, अपात्र ठरलेल्या होत्या जून जुलैमध्ये महिन्यामध्ये, तर त्या बहिणींची योग्य पडताळणी करून त्यांना लवकरात लवकर ज्या महिन्यापासून त्यांना लाभ मिळालेला नाही आहे त्या महिन्यांचा लाभ त्यांना देण्यात यावा. नंतर घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा. येस, की राशन कार्डमध्ये त्यांनी जे अट ठेवलेली होती की बाबा एका घरामध्ये फक्त 2च महिलांना मिळणार, पहिले तर अट होती की विवाहित, एक विवाहित पाहिजे, अविवाहित पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी आपण मागणी केली होती की बाबा अशी अट नको, सरसकट 2 महिलांना द्या. पण आता अशी आमची मागणी आहे, लाडक्या बहिणींची मागणी आहे की सर्वच महिलांना लाभ मिळणं गरजेचं आहे. तिसरी मागणी आहे, ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये, म्हणजे ऑगस्ट महिन्याचा लाभ ऑगस्ट महिन्यामध्येच द्यावा, सप्टेंबरचा लाभ सप्टेंबरमध्येच द्यावा, अशी मागणी होती. 2100 रुपये, येस, आता हे जे आहे ना 1500 वरून तुमचे 2100 रुपये 101% दिवाळीच्या वेळेस होणार म्हणजे होणार. त्यानंतर सणासुदीच्या दिवसांमध्ये 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळावे, जसं आता दिवाळी आहे तर अशा वेळेस मला तरी असं मी मागणी करतो सरकारकडे की 14वा, 15वा आणि 16वा हे तिन्ही हप्ता एकत्र मिळावे दिवाळीसाठी.
तर असं कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं की दिवाळी निमित्ताने आम्हाला 14वा हप्ता, 15वा हप्ता आणि 16वा हप्ता एकत्र मिळावं, असं कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. 4 व्हीलर अट रद्द करणे म्हणजे काय, ज्या महिलांकडे, ज्या बहिणींकडे किंवा त्यांच्या घरी 4 व्हीलर असेल तर ती 4 व्हीलरची अट सुद्धा या ठिकाणी रद्द करण्यात यावी. सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ मिळावा, मग ते पांढरे राशन कार्ड असो, केशरी राशन कार्ड असो, it doesn't matter, सर्वच राशन कार्डवाल्यांना काय मिळायला पाहिजे, सन्मान मिळायला पाहिजे. यापुढे बहिणी अपात्र झाल्या तर त्याचे कारण सुद्धा द्यावे, कारण सरकार डायरेक्टली 27 लाख बहिणींना अपात्र करतं आणि कारण सुद्धा देत नाही, बरोबर. म्हणून माझी सरकारकडे नम्र विनंती आहे की त्यांनी कारण सुद्धा द्यावे. आणि सर्वात महत्त्वाचं की आता लवकरात लवकर योग्य पडताळणी करून ज्या बहिणींना खरंच लाभ पाहिजे त्या बहिणींना लाभ द्यावा, अशी मागणी मी उद्याला सरकारकडे करणार आहे. मी सरकारकडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे एक मागणी पत्र देणार आहे, आदिती तटकरे मॅमकडे एक मागणी पत्र देणार आहे आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होईल याची शाश्वती मी तुम्हाला देणार आहे. तुमचाच लाडका भाऊ किरण वानखडे. बघा लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाच्या 3 आनंदाच्या बातम्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. एक की ज्या सोशल जस्टिस सामाजिक न्याय विभागामार्फत ज्याही योजना आहेत, संजय गांधी निराधार आहे, श्रावण बाळ आहे, आता त्यांना 2500 रुपये मानधन मिळणार आहे पहिली. दुसरी गोष्ट कोणती होती की नमो शेतकरी जे आहे त्यांना 7वा हप्ता देण्यासाठी GR प्रसिद्ध झालेला आहे. आणि तिसरी महत्त्वाची बात होती की आपल्याला 1500 वरून 2100 रुपये आता दिवाळीपासून दिले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, त्या पद्धतीने मी तुमच्या मागण्या सरकार पुढे ठेवत आहे. I hope तुम्ही त्या मागण्या तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजूनही तुमच्या काही मागण्या असतील तर आजचा दिवस आहे, आपण सरकारकडे उद्या मागणी पत्र देणार आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. सरळ अजून मला असं म्हणायचं आहे की 3000 रुपये की मिळावे की तुम्हाला 4500 रुपये मिळावे, कारण दिवाळी येणार आहे. म्हणून माझी सरकारकडे ही सुद्धा नम्र विनंती आहे की आता तुम्ही आम्हाला 14 दिला नाही, 15 दिला नाही, तर आम्हाला 14, 15 आणि 16 असं तुम्ही आम्हाला एकत्र द्यावं. चला तर मग लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.